सीजनेबल फळं लोकांना खायला देतो त्या त्या सीझनला प्रत्येक ग्राहकांना. आणि मग मध्ये दहा दहा गुंठ्याचे चार प्लॉट केलेत. पहिल्या प्लॉटमध्ये वेलवर्गीय पिकं, दुधी, दोडका, कारली, दुसऱ्या प्लॉटमध्ये गाजर, बीट, मूळ भाज्या, तिसऱ्या प्लॉटमध्ये फळभाज्या आणि चौथ्या प्लॉटमध्ये पालेभाज्या, अशा बत्तीस प्रकार साधारण भाज्या उगवतो. म्हणजे तुम्हाला घरगुती तुम्ही जर गृहिणी म्हणून विचार केला तर तुम्हाला एक दोन व्हरायटी लागत नाही. तुम्हाला पालेभाजी लागती, फळभाजी लागती, वेलवर्गीय लागतं, सूप लागतं, सालाड लागतं, मग आमटी लागते, कढी लागते. ह्या सगळ्यांसाठीची यंत्रणा मग आम्ही तयार केली त्याच्यामध्ये. कारण मला तुम्हाला तुमचा जसा फॅमिली डॉक्टर असतो तसा मला तुमचा फॅमिली फार्मर बनायचे, त्याच्यासाठी गेल्या सव्वीस वर्षापासून आम्ही काम करतोय. आणि एकही शेतकरी गरीब राहिला नाही. गरीब म्हणजे मग सरकारकडून अनुदान घेणारा गरीब, कर्जमाफी व्याजमाफी घेणारा गरीब, आम्ही त्यातलं काही घेत नाही, म्हणजे आम्ही गरीब नाही एवढं नक्की. म्हणजे कारण आमच्या कमाईमधून आणि आम्हाला आम्ही ग्राहकांना जे डायरेक्ट विक्री करतो त्यातून खूप सुंदर असे पैसे मिळतात आणि त्याच्यावर छान पद्धतीने कुटुंब जगतात. आमचे खर्चही खूप कमी आहेत, म्हणून या पद्धतीने सगळीकडे हे सगळं कर पिकवतो. आणि विकायचं काम महिला बचत गटांना दिलं. आज महिला बचत गटांना कामच नाही आहे, काय काम करायचं त्यांनी, बरं त्यांनाही उदरनिर्वाह करायचा. महिला म्हणजे घरातला एक महत्त्वाचा घटक आहे, ती असल्याशिवाय कुटुंब जगत नाही. सगळ्या ठिकाणची कुटुंबाचं संस्कार करणं, हे करणं, हे सगळं महिलेच्या ताब्यात. मग तिच्या हातात जर पैसे आलं तर संस्कार करायला पण आता पैसे लागतात, फुकट तर काही होत नाही. मग ती विक्रीचं काम ती बघते महिला सगळं, पैसे पण तिच्याच अकाउंटवर येतात, तिच्याच नावावर येतात. त्यामुळे पुरुष बाहेर जाऊन पैसे उधळायचा ते पण बंद झाला, कारण पैसे घरात कामाला यायला लागले. त्यामुळे कुटुंब खूप सुखी झाली, संस्कारित झाली. आमची सगळी मुलं जी आता तयार होतात, एकही मुलगा व्यसनी नाही, सगळी निर्व्यसनी जण येतात आणि काम करतात.
बरं.
गरजा खूप कमी आहेत आणि त्या मानाने काम चांगलं करून खूप चांगले पैसे मिळतात. सगळ्या मुलांना मुलींचाही प्रॉब्लेम नाही की लोक म्हणतात शेतकऱ्याच्या मुलांना मुली देत नाही. लाख दीड लाख रुपये महिन्याला कमवलं, निर्व्यसनी राहून शेतात रोज काम करतो, हिरोपेक्षा सुंदर काम करणारा मुलगा कोणाला नको आहे?
नक्की.
हो, तर ते तेही कारण आपल्याला ह्याही गोष्टी खूप हायलाईट केल्या पाहिजे. सगळीकडे चाललंय बघा शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही, पण मुलांनी जर अशा पद्धतीने काम केलं, चांगले पैसे कमावले तर कोणीच नाही. कारण मुलीच्या आईवडिलांची किंवा मुलीची स्वतःची अपेक्षा असते की आपल्याला चांगलं सांभाळावं, दोन वेळचं सुंदर जेवण, कधीतरी फिरायला न्यावं, सगळ्या गरजा पूर्ण होईल एवढं पैसे असावं. तिला पण काय फार पैशाची अपेक्षा नसती, पण तिला सुंदर जीवन जगता येईल तेवढे पैसे तर मिळाले पाहिजे एवढीच अपेक्षा ती तर आमची मुलं सहज पूर्ण करतात. आणि तिला रोज वेगळ्या प्रकारची भाजी, वेगळी फळं, वेगळं सूप, सालाड खायला मिळते, जे कुठेही बाकी ठिकाणी मिळणार नाही, कारण शेतकरी हा अन्नदाता असतो. तर त्या पद्धतीचं काम तुमच्या त्या व्हिडिओनी गाजल्यानंतर खूप मोठी जबाबदारी आली. खूप पाहिल्यानंतर लोकांचे खूप फोन यायला लागले. मी तुम्हालाही त्यावेळेस सांगायचो की दिवसाला शंभर दीडशे दोनशे फोन येतात.
येस.
दर्डा साहेबांचाही त्याच्यामध्ये फोन आला की तुम्ही काय करताय असं की आम्हाला पण खूप लोक तुमचा नंबर मागतात. म्हणजे इतकं चांगलं आणि सहज घेतलेला तो इंटरव्ह्यू होता, अगदी समोरासमोर टेबलवर बसून बोलता बोलता.
येस.
कारण लोकांना आता चांगलं काहीतरी पाहिजे आणि बिझनेस पाहिजे. फार कमी गुंतवणुकीतून लोकांना काहीतरी चांगलं खायला देऊन त्यातून येणाऱ्या पैशावरती आपलं कुटुंब जगतंय, असे बिझनेस सगळ्यांना पाहिजे असतात. तर ते काम आम्ही गेल्या आता सव्वीस वर्षापासून करतोय.
बरं, त्यामुळे तुमचं आता म्हणजे आठ वर्षात तुम्ही यशस्वी झालात शेतीमधून. मुळात शेती करत तुम्ही हा पूर्ण तुमचा हा डोलारा तुम्ही सांभाळलाय.